राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110.
आसमानी संकट आहे, कारण तालुक्याची सरासरी 400 मिलीमीटर आहे आणि 24 तासात 200 मिलीमीटर पाऊस झाला. स्वाभाविक आता या सगळ्या व्यवस्था आपल्याला अपुऱ्या पडतात. काही ठिकाणी अतिक्रमणामुळं अडचण झालेली आहे शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची. पण आता यंत्रणा पूर्ण सतर्क आहेत. पुरामध्ये काही गाडी घातल्यामुळे काही लोक, एक दोन लोक वाहून गेले वगळता मात्र अन्य ठिकाणी अशी काही जीवितहानी झाली नाही आहे. त्यामुळे ताबडतोबीनं जिथं आवश्यक त्या ठिकाणी बोटीचा वापर करावा. तिथे आता NDRFचे काही जवान आलेले आहेत, तर त्यांची मदत घ्यावं सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत, त्यांची मदत फार मोठी होते. प्रशासन काही एकटं काही करू शकणार नाही, स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय शक्य नाही. म्हणून सगळ्या स्थानिक नागरिकांना आम्ही आवाहन करतो, जेवढी शासनाला मदत करता येईल तो प्रयत्न करावा. आणि हे आसमानी संकट आहे, पण निश्चितपणे आम्ही त्याच्यावर मात करू, त्याच्यामध्ये काही संदेह नाही आहे.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, TB झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.